मंतरलेल्या लोभनीय आयुष्याला सारथी म्हणून आनंद असेल तर दुःखांकित भविष्यसुद्धा आनंदमय होतं. सहन केल्या जाणाऱ्या किंवा सहन कराव्या लागणाऱ्या अनेक व्यथांना भाषा असते, सापडत नाहीत ते शब्द. अडचणी कितीही येऊ द्या, प्रारब्धाच्या पुढे कोणीही जात नाही. त्यामुळे लक्षात ठेवा, वादळात दिवा लावण्याचं स्वप्न बाळगा, नियती मदत केल्याशिवाय राहत नाही. गुणवत्ता ही रोजच्या जीवनातील व्यावहारिक शिक्षणाने वाढते, शाळेच्या मार्कांनी नाही. असेच नवनवीन सुविचार ऐकण्यासाठी आत्ताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. संसाराची झोळी कितीही फाटकी असली तरी जोपर्यंत सुईला धाग्याची साथ असते तोपर्यंत झोळीचे अस्तित्व शाबूत असते. काही माणसं लाखात एक असतात आणि काहींकडे लाख असले तरी ते माणसात नसतात. आयुष्याची फ्रिक्वेन्सी एकदा करेक्ट सेट झाली की सुमधुर सूर कानावर पडल्याशिवाय राहत नाही. माणसाने जसं आहे तसं समाजात वावरलं की दिखाऊपणाचं ओझं त्याला कधीच छळत नाही. जेव्हा फोटोग्राफर मागचा देखावा नाही बदलू शकत तेव्हा तो त्याचा अँगल बदलत असतो. अगदी त्याचप्रमाणे जेव्हा आपण आपल्या जीवनातील सद्य परिस्थिती बदलू शकत नाही तेव्हा आपण त्या परिस्थितीकडे पाहण्याचा दृष्टिकोन बदलवला पाहिजे. शेवटच्या कणापर्यंत, शेवटच्या क्षणापर्यंत असंच जगता यावं. रंग वेगळा असला तरी काहीतरी चांगलं करता यावं. आयुष्याशी रोज झगडून अपयश पदरी आलेला माणूस आयुष्याच्या शेवटी हतबल असतो, कारण एकदा मेलेलं मन परत झगडण्यास जागं होत नाही. आपल्या आयुष्यात पाठीवर वार करणारे असतील तर तुम्ही समजून घ्या की आपण पण आपल्या आयुष्यात कुठंतरी काहीतरी अस्तित्व निर्माण केलंय. मनुष्याची जीभ उत्तम चित्रकार आहे, तिने जे बघितले नाही तेही ती उत्तम रंगून सांगू शकते. पुस्तकी ज्ञानापेक्षा अनुभव संपन्न ज्ञानाचा खजिना माणसाला सर्वश्रेष्ठ बनवतो. कर्म असं एक रेस्टॉरंट आहे जिथं ऑर्डर द्यायची गरज नाही, तिथं आपल्याला तेच मिळतं जे आपण शिजवलेलं असतं. प्रत्येक गोष्ट हृदयाच्या जवळ नसते. जीवन हे दुःखापासून लांब नसते. आपल्या मैत्रीला जपून ठेवा, कारण ही एक अशी गोष्ट आहे जी प्रत्येकाच्या नशिबात नसते. अपेक्षांचे ओझे उतर उतरता उतरत नाही आणि अपेक्षा भंग सहन होत नाही. नाती आणि विश्वास यांनी ज्यावेळी किंमत मोजली जाते त्यावेळी जगण्याची किंमत महाग होऊन बसते. भावना हृदयात ठेवून जगण्यापेक्षा त्या व्यक्त करण्यात मजा आहे. डोळ्यात तर अश्रू नेहमीच येतात, ते पुसून हसण्यात मजा आहे. देव प्रत्येक पक्षाच्या चोचीसाठी घास निर्माण करतो, पण तो त्यांच्या घरट्यात आणून देत नाही.